वरतीपर्यंत पाईप लावलाय आणि सगळी सोसायटी धुवायचं चालू आहे. सोसायटी धुवायचं काम चाललं आहे. हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे मंगळवार आहे आणि आज हरतालिका आहे, तर सगळ्यांचा उपवास असेल आणि माझाही आहे. तर कुणाल गेला आहे स्कूलमध्ये आणि थोडीफार कामं झालेली आहेत, पण सर्वात आधी म्हटलं की देवपूजा करूया आणि हरतालिका पूजा तीसुद्धा करायची राहिलेली आहे. आणि चला तर मग मी देवपूजा करून घेते आणि मी तुम्हाला पण दाखवते. तर बघा, मी छान अशी साडी घालून आज रेडी झालेली आहे. म्हणजे रोज साडी घालत नाही ना, असं खास दिवस काहीतरी असतील, सणवार असतील तर तेव्हाच मी साडी घालते. तर कशी दिसते ही साडी मला नक्कीच सांगा. तर मी ही आमच्या घराच्या पूजेवेळेस असंच मला कधीतरी घालता यावी यासाठी मी अशी सिंपल अशी साडी घेतली होती मी. चला तर मी पूजा करून घेते. चला, देवपूजा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि आता बाकीची कामं आवरून घेते. सुट्टी घेतलं आणि घरी राहिलं ना की कामं संपतच नाहीत, कामं चालूच राहतात. देवपूजा वगैरे सगळं करून झालं आहे, माझं आवरून झालं. चला आता खूप सारी कामं आहेत तर ती आवरून घेते आधी आणि असा दिवस जाईल आता एक म्हणजे सगळं आवरून एक एक कामं होईपर्यंत असा दिवस जातो. तर चला, खूप सारी कामं आहेत, नंतर भेटते तुम्हाला.
तर बघा, आज मी घरामध्ये थोडंसं फोटोंना थोडेसे हारं वगैरे घातलेत आणि घरामध्ये कसं आहे, जास्त खिळे वगैरे मारलेले नाहीत ना, तर त्यासाठी मी अजून घरामध्ये कुठेच काही शोपीस वगैरे लावलेले नाही आहेत बघा. आणि बघा, इकडे पण मी एक माळ लावली आहे, पण इकडे विठ्ठल रुक्माईचा हा फोटो जो आहे ना, बघा लांबून दाखवते, खूप जास्त वर आहे हे बघा, तर माझा हात काय तिथे पोहोचत नाही, त्यामुळे मी इथे असं दाराला लावली ही माळ. आणि इकडे परत एक हार होता माझ्याकडे, तर मी इथे गणपती बाप्पाला घातलाय. आणि अजून एक फुलांची माळ आहे ना, ती मी इथे अशी देवघराला लावली आहे, कारण हे बाकीच्या फोटोंसाठी अजून मी हार आणायचे बाकी आहेत, कारण मला काही आणायला जायला जमतच नाही आहे. तर गणपती बाप्पाला मात्र हा हार बघा खूप छान बसला आणि छान दिसतोय पण. तर देवघर कसं वाटतंय माझं आज, तुम्ही नक्कीच मला सांगा. मला तर खूप जास्त आवडलं हे. चला बघा, इकडे चहाची तयारी चालू आहे. इकडे दूध तापायला ठेवलं आहे आणि इकडे मी आता हळद दूध बनवणार आहे. तर मी हळद दूध कसं बनवते ते तुम्हाला दाखवते, त्याच्या आधी एक दाखवते. कुणालची इकडं दिवाबत्ती चालू आहे. बघा देवघर किती छान दिसतंय ना. तुम्हाला कसं वाटलं माझं देवघर? मला घरामध्ये अशी सजावट करायला खूप आवडतं, पण जेव्हा वेळ असेल तेव्हा मी करतेच, कितीही वेळ लागला तरी.
आम्ही आता हळद दूध बनवण्यासाठी बघा, कुणालच्या पप्पाला चहा नको आहे, ते म्हटले हळद दूध हवं आहे, कारण त्यांना थोडं सर्दीसारखं झालं. बघा एवढं दूध घेतलं आहे मी, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी आता गूळ टाकणार आहे आणि गूळ आहे ना बारीक करून टाकायचं आणि छान ते दूध उकळवून घ्यायचं. तर बघा याच्यामध्ये मी थोडंसंच गूळ टाकणार आहे, जास्त त्यांना गोड आवडत नाही त्यासाठी. आणि हे गूळ व्यवस्थित पूर्ण विरघळेपर्यंत मी याला उकळवणार आहे दुधाला. त्याच्यानंतर मग मी ना हळद याच्यामध्ये नाही टाकणार आहे, सांगते मी. तर बघा मी गॅस बंद करून पातेलं खाली घेतलं आहे आणि एवढी हळद टाकते याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं चमच्याने वगैरे. हे असं पटकन होणार नाही, चमच्याने लगेच मिक्स झाले. तर मी हे असं हळद दूध बनवते. चला आपलं हळद दूध आता मी गाळून त्यांना देते.
ठेव खाली.
चला या चहा घ्यायला. कधी पिणार आहे ते?
थोडं गार होऊ दे.
चला आमच्या इथे गणपती बाप्पाची कशी तयारी केली आहे ती दाखवते मी. हे बघा मस्त अशी झाडं ठेवलेत आणि हे बघा मस्त डेकोरेशन केलं आहे गणपती बाप्पासाठी. अशी तयारी केली आहे इथं, पण आणायला अजून वेळ आहे, दुपारी आणणार आहेत, तोपर्यंत आम्ही तिकडे जाऊन येतो. आणि इकडे पोरं बघा ढोल ताशे वाजवायलेत. वाजवा की रे.